उपवासाच्या दिवशी नेहमीची तीच तीच भगर आणि साबुदाणाची रेसिपी खाऊन किंवा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर आजची ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. तर आज आपण दही तडका चटणी आणि त्याच्यासोबत खाल्ली जाणारी उत्तप्पा याची रेसिपी बघणार आहोत. ट्रिक सांगितलेले आहेत जेणेकरून आपला उत्तप्पा जे आहे ते तव्याला चिटकणार नाही किंवा चिकट होणार नाहीये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वात आधी आपण दही तडका चटणी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं छोट्या वाटीने 1 वाटी दही घेतलं आहे, म्हणजे 6 चमचे दही आहे आणि त्याच्या निम्मं म्हणजे 3 ते 4 चमचे पाणी टाकायचे. त्याच्यामध्येच टाकूया 1 मोठ्या चमच्याने शेंगाचं कूट, त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा साखर टाकायचे आणि सर्व मिक्स करायचे. ही जी चटणी आहे ती आंबट, गोड आणि तिखट अशी आहे. तर हे साईडला ठेवूया. फोडणीसाठी पॅनची कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकूया. तेल गरम झालं की जिरे टाकायच्यात. त्याच्यानंतर ना 2 हिरवी मिरची, फक्त 2 हिरवी मिरची मी इथं मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तर हे जे आहे एखादा मिनिटभर परतून घेऊया. गॅस लो फ्लेमवरतीच ठेवायचं आपल्याला. तर दोन्ही पण तळले केलेले आहेत, गॅस बंद केलेला आहे आणि हा तडका आपण दहीवरती टाकून घेऊया आणि मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे झटपट अशी आंबट, गोड आणि तिखट अशी उपवासाची आपली दही तडका चटणी तयार आहे. तर या ठिकाणी भगर आणि साबुदाणा मी भिजायला ठेवला होता आणि भिजल्यानंतर ना त्यातलं पाणी काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे भगर. तर किती घेतलं ते तुम्हाला सांगते. 1 वाटी भगर म्हणजे 240 ग्रॅमचा कप आहे, त्या वाटीने 1 कप भगर घेतलेले आहे. त्याच्या निम्मं म्हणजे अर्धा कप 120 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. 240 ग्रॅम भगर आणि 120 ग्रॅम साबुदाणा 5 ते 6 तास मी इथं भिजायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर ना यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर यामधलं थोडंसं साबुदाणा घ्यायचं आहे आणि थोडंसं भगर टाकायचं आहे. जेवढं भगर घ्यायचं त्याचा निम्मं साबुदाण्याचा वापर करायचा आहे. पेक्षा जास्त साबुदाण्याचा वापर करायचा नाही आहे, जेणेकरून आपला जो उत्तप्पा आहे तो चिकट होतो. तर ही पहिली ट्रिक्स खूप महत्त्वाची आपल्याला लक्षात ठेवून करायचं आहे रेसिपी करताना. तर अशा प्रकारे एकदम बारीक होईल तेवढं पेस्ट करून घेतलेली. तर सेम ह्याच प्रकारे आपण बाकीची बारीक करून घेणार आहोत. तर हे एका मी पातेल्यामध्ये काढून घेते आणि राहिलेलं पण आपण सेम याच प्रकारे बारीक करून घेऊया. या ठिकाणी आपलं पीठ बारीक झालेलं आहे. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी इथं 3 चमचे दह्याचा वापर करते, जेणेकरून त्याला थोडंसं आंबटपणा येईल. दही ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ टाकूया, अर्धा चमचा सोडा टाकायचा आहे. हे सर्व जे आहे ते आता आपण फेटून घेऊया. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून रेसिपी करताना तुम्हाला इझी जाईल आणि परफेक्ट असं प्रमाण कळेल. तर अशा प्रकारे बॅटर बनवून झालेलं आहे. तर तुम्हाला हे चमच्याच्या साह्याने दाखवते. सेम ह्याच प्रकारे हे बॅटर व्हायला पाहिजे.
तर त्याच्यानंतर ना मी इथं तवा ठेवला होता, एकदम कडकडीत तवा गरम करायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, पेपरने पुसून घ्यायचं आहे. कधी पण तुम्ही डोसा बनवताना ही महत्त्वाची टिप्स आहे की जेणेकरून कधीही डोसा जो आहे तो अजिबात चिटकत नाही आहे. जे तवा एकदम कडकडीत गरम करायचा आहे, गॅस लो फ्लेमवरती ठेवायचं, पाणी शिंपडून पुसायचं, त्याच्यानंतरनं तेल टाकून पुसायचं आहे आणि त्याच्यानंतरनं बॅटर टाकायचं. म्हणजे मी इथं 2 चमचे बॅटरचा वापर करते. जास्त आपल्या पसरवायचं नाही आहे, कारण आज आपण उत्तप्पा करतोय. डोसा बनवताना आपण जास्त पसरवतो. तर अशा प्रकारे बॅटर थोडंसं पसरलं गेलं, एखादा मिनिट झाल्यावर बघू शकता वरून कशा प्रकारे आपण उत्तप्पा करताना होतं त्याच प्रकारे इथं जाळीदार झालेलं आहे. तर हे सुकल्यानंतरनंच याच्यावरती आपण तेल, बटर, तूप कशाचा पण वापर करू शकतो. तर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, इकडून तिकडून थोडंसं पसरवून घेऊया आणि 1-2 मिनटं झाल्यानंतर ना दुसऱ्या साईडने पण आपण भाजून घ्यायचे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अगदी गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, बघू शकता. तर हे काढून घेऊया आणि सेम याच प्रकारे आपण राहिलेले सर्व उत्तप्पे करून घेणार आहोत. एवढ्या बॅटरमध्ये कमीत कमी एक 8 ते 9 आपले उत्तप्पे तयार होतात, जर 2 चमचे पळीचा बॅटर वापरला तर. तर अशा प्रकारे आपले सर्व उत्तप्पे मी तयार करून घेत आहे. उपवासासाठी स्पेशल असं आपलं दही तडका चटणी, आंबट गोड आणि तिखट अशा फ्लेवरमध्ये. त्याच्यानंतरनं लालसर रंग आलेला आणि पांढरी शुभ्र अशी उत्तप्पे आपले तयार आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर बघू शकता यामधला तुम्हाला एक उत्तप्पा जो आहे तो दाखवते कशा प्रकारे झालेला आहे. तर त्याच्याबरोबर खाल्ली जाणारी चटणी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.